लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचा तिढा कायम असतानाच महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीसोबत जाण्यापासूनच दूर झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेत लोकसभेसाठी आपल्या काही उमेदवारांची यादी जाहीर केली आणि आपण स्वतंत्र निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. यावेळी आंबेडकरांनी जरांगे पाटलांच्या सहयोगाचा मुद्दा जाहीर करत तीस तारखेपर्यंत चित्र स्पष्ट होईल असं देखील म्हटलं. त्यामुळे जर जरांगेंनी आंबेडकरांचा प्रस्ताव मान्य केला तर यंदाच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा हा फॅक्टर महाविकास आघाडीला चांगलाच भारी पडणार आहे. कसा जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर महायुती विरोधात किंवा भाजप विरोधात सर्व विरोधकांची एकजूट महत्त्वाची आहे. सगळ्या विरोधकांनी एकत्र येण्याची गरज आहे. या इंडिया आघाडीच्या मुद्द्याला दुजोरा देत प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीनं इंडिया आघाडीसोबत आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसोबत जाण्याची इच्छा बोलून दाखवली. वारंवार आंबेडकरांनी हा प्रस्ताव महाविकास आघाडीच्या नेते मंडळींसमोर ठेवला. तसं पाहिलं तर ठाकरे गटासोबत वंचितची ही युती आधीपासूनच होती, पण वंचितचे सूर जुळत नव्हते ते काँग्रेस आणि पवार गटासोबत. कारण राजकीय वर्तुळामध्ये अशी चर्चा होती की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे, त्यामुळे पवार गट आणि काँग्रेस यांना आपल्यासोबत घेण्याबाबत विचार करत होते. पण लोकसभेचं बिगुल वाजलं आणि भाजपला पुन्हा सत्ता नाही यासाठी विरोधक कामाला लागले. वंचितला आपल्यासोबत घेऊ यासाठी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत शरद पवारांना आणि काँग्रेसला गळ घालत होते असं बोललं जातं. त्यांची समजूत काढण्यामध्ये ठाकरे गट यशस्वी देखील झाला आणि लोकसभेच्या जागा वाटपाची बोली सुरू झाली. एकत्र निवडणुका लढवू असा नारा देखील सगळ्यांनी दिला. राहुल गांधींच्या न्याय यात्रेचा सांगता ज्यावेळी मुंबईत झाला त्यावेळी महाविकास आघाडीने लोकसभेचं रणशिंग फुंकलं. त्यावेळी प्रकाश आंबेडकर ही उपस्थित होते. त्यामुळे वंचित महाविकास आघाडी जाणार हे क्लिअर झालं होतं. आता एकत्र निवडणुका लढवण्याची घोषणा तर झाली, पण पेच निर्माण झाला तो जागा वाटपाचा. ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये जवळपास पंधरा तर ठाकरे गट आणि पवार गट आणि काँग्रेसमध्ये जवळपास पाच जागा म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये पंधरा जागांवरून वाद सुरू होते असं स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यांचा तिढा सुटला की मग आपण प्रस्ताव मांडू असंही आंबेडकरांनी स्पष्ट केलं होतं. पण ज्या ठाकरे गटाने वंचितला सोबत घेण्यासाठी प्रयत्न केले त्याच ठाकरे गटाशी वंचितचे जागा वाटपावरून खटके उडाले. शेवटी वंचितनं काँग्रेसला पाठिंबा द्यायला तयार असल्याचंही स्पष्ट केलं. पण यानंतरही अनेक बैठका झाल्या, चर्चा गाठीभेटी झाल्या, पण वंचितला आघाडीतला मार्ग काही सुकर होईना. शेवटी महाविकास आघाडीसोबतच्या चर्चांशी फारकत घेऊन प्रकाश आंबेडकरांनी आपण स्वतंत्र निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. सत्तावीस मार्चला पत्रकार परिषद घेऊन प्रकाश आंबेडकर यांनी काही उमेदवारांची नावं जाहीर केली. यानुसार अकोल्यामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर, भंडारा गोंदियामध्ये संजय केवत, गडचिरोली चिमूर येथे हितेश मवाडी, चंद्रपूरमध्ये राजेश बेल्ले, बुलढाणामध्ये वसंत मगर, अमरावतीमध्ये कुमारी प्राजक्ता पिल्लेवान, वर्ध्यामध्ये राजेंद्र साळुंके, यवतमाळ वाशिममध्ये खेमसिंग पवार अशी उमेदवारांची नावं जाहीर केली. यात रामटेकच्या जागेवर वंचितकडून शंकर चहांदे यांनी उमेदवारी अर्ज भरला, पण त्या जागेसाठी स्वतंत्र पत्रकार परिषद घेणार असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलं.
तर नागपूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा देणार असल्याचं आंबेडकरांनी जाहीर केलं. आता लोकसभेची ही यादी जाहीर करताना आंबेडकरांनी जातीनिहाय उमेदवारी देखील सांगितली. यात बुलढाण्यातून माळी समाजाचा, अमरावतीमधून राखीव, वर्ध्यातून कुणबी, यवतमाळमधून बंजारा अशी उमेदवारांना संधी दिली. एक प्रकारे आंबेडकरांनी वेगवेगळ्या जातीच्या उमेदवारांना संधी दिली आणि आपला फॅक्टर या निवडणुकीमध्ये हायलाइट केला. आता याचा फटका महाविकास आघाडीला कसा बसणार? तर महाविकास आघाडीसोबत वंचितची बोलणी फिसकटण्यामागे कारण होतं जरांगे पाटलांचा फॅक्टर. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा कशा प्रकारे लावून धरला, त्यांना असलेला मराठा समाजाचा पाठिंबा, लाखोंच्या संख्येने काढलेला मोर्चा, मराठा समाजासोबतच इतर समाजाची त्यांना असलेली सहानुभूती आणि त्यामुळे सरकारच्या आलेलं नाकी नऊ, या सगळ्या गोष्टींचा फायदा महायुतीला सत्तेवरून पायउतार करण्यासाठी कशा प्रकारे फायद्याचं ठरेल हे पटवून देण्याचा प्रयत्न आंबेडकरांनी वारंवार केला. जरांगे फॅक्टर किती महत्त्वाचा आहे हे जागा वाटपाच्या बैठकीवेळीही आंबेडकरांनी सांगितल्याचं बोललं जातं. पण आंबेडकरांच्या या मताशी महाविकास आघाडीतील नेते सहमत नव्हते आणि त्यामुळेच प्रकाश आंबेडकर सूत जुळून येण्याआधीच आघाडीतून बाहेर पडले. आणि आता जेव्हा आंबेडकरांनी प्रत्येक जातीचा उमेदवार दिला आहे त्यामुळे महाविकास आघाडीला चांगलाच फटका बसणार आहे. कारण जरांगे फॅक्टर जर आंबेडकरांसोबत आला तर राष्ट्रवादीला मिळणाऱ्या मराठा मतांमध्ये विभाजन होईल. त्यासोबतच ज्या मुस्लिम किंवा दलित मतांचा महाविकास आघाडीला पाठिंबा होता त्याच्यामध्येही मोठी फूट पडण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीने ज्या ज्या जागांवरती आपली उमेदवारी दिली त्या ठिकाणी वंचितचा उमेदवार असल्यानं अर्थातच मतांचं विभाजन होणार हे स्पष्ट आहे. हे चित्र याआधी निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं होते. म्हणजे दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक असेल किंवा दोन हजार एकोणीसची लोकसभा असेल, वंचितच्या उमेदवारामुळे मतांचा विभाजनाचा फटका राष्ट्रवादी आणि काँग्रेसला चांगलाच बसला. त्यामुळे यंदा हे चित्र पाहायला मिळेल असं बोललं जातंय. त्यामुळे वंचितला दूर करणं महाविकास आघाडीला महागात पडू शकतं एवढं मात्र नक्की. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.